श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरू स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे सत्याहत्तर व एकशे अठ्ठ्याहत्तर यांचा गूढार्थ आज आपण पाहू. श्रीराम. तुटेना फुटेना कदा देवराणा, चळेना ढळेना कदा दैन्यवाणा, कळेना कळेना कदा लोचनासी, वसेना दिसेना जनी मीपणासी. श्रीराम. हे मना, तो मुख्यदेव म्हणजे आत्माराम कशाच्यानेही न तुटणारा, म्हणजे सर्वात अविच्छिन्न असा राहणारा, पण न नासणारा असा आहे. तसेच तो कशाच्यानेही फुटत नाही, अर्थात सर्वात व त्यात फूट म्हणजे भेद पडत नाही असा असल्यामुळे द्वैतातीत व अभेद असाच तो आहे. हा देवराणा आत्माराम केव्हाही चळत नाही, म्हणजे अस्थिर चंचल असा नसून स्थिर कधीही न ढळणारा अचल असा आहे. तो दैन्यवाणा म्हणजे जन्ममरण दारिद्र्यात न सापडणारा असा भाग्यवान, आत्मलक्ष्मी संपन्न श्रीमंत आहे. तो या भौतिक चर्मचक्षूंना डोळ्यांना कदापि दिसावायचा नाही व मनालाही आकलन न होणारा, न कळणारा असा आहे. तो मीपणामुळे अहंकाराच्या योगाने अंतःकरणात कधीच बसणार, स्थिर होणार नाही व दिसणारही नाही. अशा तऱ्हेचा हा आत्माराम सर्वात ज्ञानदृष्टीने पाहिले असताना प्रत्ययाला येणारा, पण अविद्येला अज्ञानाला नसणारा, न दिसणारा असा आत्माराम नामस्मरणाने पाहावयास जाणण्यास मिळेल. म्हणून हे मना, अखंड नामस्मरण करीत राहा. जय जय रघुवीर समर्थ. जया मानला देव तो पूजित आहे, परिदेव शोधून कोणी न पाहे. जगी पाहता देव कोट्यान कोटी, जया मानली भक्ती जे तेची मोठी. श्रीराम. हे मना, या जगात ज्याला जी कामनिक इच्छेने देवता आवडली ती त्याने स्वीकारून त्या देवतेची तो उपासना करू लागला, तिला पूजू लागला.
ह्या जगात पाहिले असता अनंत कोटी देवता उपलब्ध आहेत. ज्याच्या त्याच्या ज्याच्या त्याच्या मनाने जी ज्याच्या नवसाला पावली तीच तो मोठी आहे असे भक्तीने भाविकतेने म्हणत सुटला. परंतु अनंत कोटी देवता अर्थात जीव ज्याने निर्माण केले तो कोणीही कधीतरी शोधून पाहिला आहे काय? याचा कोणी शोध केला नाही असे नाही. सर्व जगत कामनिक व्यवहारात गुंतल्यामुळे तो तेवढा व्यवहार ज्या देवतेपासून सुव्यवस्थित पार पडेल तिकडेच त्याची भक्ती बसून ऐहिक कल्याणापरता दुसरा विचारच त्याच्या अंतःकरणात शिवत नाही. ज्यांना परत्र कल्याणाचे वेड लागले आहे तेच ते त्या वेडाच्या भरात ऐहिक सौख्याला मुकून नामस्मरणाच्या योगाने ती दिव्यशक्ती काय आहे याचे शोधात राहिले. त्यांच्या व्यवहारी संसाराचे मात्रे झाले, अन्नान्न दशा झाली आली, पण त्यांनी तो वेड, तो ध्यास सोडला नाही. त्यामुळे सत्पुरुषांची संगत लाभून त्यांची कृपा मिळाल्यामुळे श्री गुरुचरण दृष्टीला पडले आणि त्यांच्या उपदेशाने, नामोपदेशाने या जन्ममरणाच्या कचाट्यातून सुटण्याकरता असंख्य देवता कोणी निर्माण केल्या याच्या शोधाला लागला. त्यामुळे अंतर्संशोधन करता करता त्या आत्माराम देवाचा, त्या आत्मदेवाचा अंधुक प्रकाश पाहण्याचे भाग्य लाभले आणि त्या योगाने गुरुकृपेने अखंड नामस्मरणात अविरत राहिल्याने पूर्ण प्रकाशमान आत्मारामाची जाणीव होऊन त्या ज्ञानदृष्टीने पाहिल्यावर सर्व जगत आणि त्यातील असंख्य कोटी जीवात व्यापूनही जो प्रकाशमान राहिला आहे त्या आत्मारामाची ओळख याला पटली आणि समाधान झाले. म्हणून हे मना, अनंत कोटी देवतांच्या नादात न राहता एकच एक आत्मदेव पाहण्याचा निष्काम बुद्धीने नामस्मरण करून प्रयत्न केल्यास गुरुकृपेने तुला खात्रीने त्यात यश मिळेल. म्हणून त्या आत्मारामाचे नामस्मरण न कंटाळता त्या नामस्मरणाने काय होणार अशा कुकल्पना सोडून भक्तियुक्त अंतःकरणाने दृढनिश्चय करून नामस्मरणच करीत राहा. जय जय रघुवीर समर्थ.